बघा, दोन नळ एक टाकी अनुक्रमे वीस व चोवीस तासात भरतात. दोन्ही नळ एकदम सुरू केले, परंतु टाकी भरण्याच्या दोन तास आधी जर दुसरा नळ बंद बंद केला तर पूर्ण टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न विचारला. सोडवण्यासाठीच लक्ष द्या. सूत्र असं लेकरांनो, जसं की ए गुणिला बी आणि भागीला ए अधिक बी, कंसाबाहेर फक्त अधिक दोन करायचे. हेच सूत्र, फक्त गणिताची मांडणी लक्षात घ्या. उदाहरणार्थ ए हा नळ आहे आणि एक आहे बी हा नळ. त्या नळांची टाकी भरण्याची कार्यक्षमता वीस चोवीस तास, म्हणजे हा ए नळ उदाहरणार्थ वीस तास, हा नळ चोवीस तासात टाकी भरतो. ही त्यांची कार्यक्षमता. मांडणी करत असताना पुढं गणित काय म्हणते की टाकी भरण्याच्या दोन तास आधी दुसरा नळ बंद केला, नळ बी बंद केला. गणिताची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कार्यक्षमतेचा गुणाकार भागीला कार्यक्षमतेची बेरीज, कंसाबाहेर अधिक दोन नळ असल्यामुळे. इथं वीस पहिल्या नळाची कार्यक्षमता. आता दुसऱ्या नळाची कार्यक्षमता मांडत असताना चोवीस आणि वजा दोन का करायचे हो सर? तर हा दुसरा नळ टाकी भरण्याच्या दोन तास आधी दुसरा नळ बंद केला म्हणून वजा दोन. ओके. छेदस्थानी कार्यक्षमतेची बेरीज म्हणजे वीस अधिक चोवीस, कंसाबाहेर दोन, दोन नळ असल्यामुळं अधिक दोन. ओके. आता वीस गुणिला चोवीस वजा दोन बावीस, छेदस्थानी ही बेरीज चौवेचाळीस, कंस बंद करा, अधिक दोन. आता कंसामधील प्रोसेस, बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि बे दहा वीस, म्हणजे कंसामध्ये उरतात फक्त दहा आणि कंसाबाहेर अधिक दोन, अर्थात दहा अधिक दोन बारा तास. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. पूर्ण टाकी किती वेळात भरेल सर? त्याचं उत्तर बारा तास. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके ओके नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.